नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. ई फेरफार, ई हक्क, ई चावडी तसेच ई-महाभूमी या पोर्टलवरून सातबारा उतारे आठ अ मिळकत पत्रिका फेरफार उतारे ऑनलाईन डाउनलोड करता येतात. या पोर्टलचे सॉफ्टवेअर जुने झाल्याने सध्या वेगाची मर्यादा येत आहे. उतारे डाउनलोड करताना अडचणी येतात. हे सॉफ्टवेअर दोन हजार सोळा पासून वापरात येत आहे. त्यात आधुनिकता आणणे गरजेचे होते. त्यामुळे भूमी अभिलेखने हे सॉफ्टवेअर अद्ययावत करण्याचे ठरवले आहे. त्यासाठी विभागाकडून चालवण्यात येणारे सर्व पोर्टल एकोणीस जुलैच्या सायंकाळी सहा वाजेपासून बावीस जुलैच्या रात्री बारापर्यंत बंद राहील. कमी वेळात उतारे होणार डाउनलोड. नवीन सॉफ्टवेअर हे दोन हजार चोवीसमध्ये तयार करण्यात आले आहे. त्याची चाचणी यशस्वी झाली असून त्याचा वापर सुरू झाल्यानंतर उतारे कमी वेळेत डाउनलोड होतील, अशी माहिती नरके यांनी यावेळी दिली. सध्या ई पीक पाणी, खरीप पीक विमा योजना तसेच अन्य योजनांसाठी शेतकरी अर्ज करत आहेत. त्यामुळे अर्ज भरण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे त्यांनी एकोणीस जुलैपूर्वीच काढावीत, जेणेकरून अर्ज करताना अडचण येणार नाही, असेही नरके यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.